नमस्ते. महाराष्ट्र राज्यातील तमाम बंधू भगिनींनो, आपण राष्ट्रीय शिक्षण संघ अध्यक्ष तानाजी नाईक आपण एक आव्हान केलं होतं की महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणा. आपला हा खारीचा प्रयत्न होता, पण महाराष्ट्रातील सर्व मतदार बंधू भगिनींनी यावेळेला ठरवलं की संपूर्ण सत्ता महायुतीच्या हातात द्यायची आणि आपण ती दिलात. याबद्दल जसे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा या सर्वांनी मान्य केलं दहा वेळा की आपण महाराष्ट्राचे ऋणी राहू. मी एक महाराष्ट्रातला एक घटक, एक मतदार, सर्वसामान्य नागरिक या वतीनं मी सुद्धा आपल्या सर्वांचा ऋणी, म्हणजेच हे कर्ज कधीही न फेडणारं कर्ज आपण मताच्या रूपानं या बांधवांना, या युतीला दिलेला आहात. आपण हे का दिलात, आपण का दिलो, तर यामध्ये आपण एक शिक्षण संघ आहे म्हणून प्रथम शिक्षणाची बाजू विचारात घेतला. जूनपासून अनुदान द्यायचा आपण निर्णय घेतला. आता त्याचा नि निर्णय माननीय समीर सावंत हे मंत्रालयामध्ये याचे काम पाहतात, जी आर संदर्भातलं. हा जी आर प्रचलित प्रमाणे निघाला पाहिजे, म्हणजे आपले शंभर टक्के अनुदानपर्यंत आपण सर्व पोचतो आणि हे पोचायचंच आहे. जसे की रामदासजी आठवले जिथे सत्ता येते तिकडे जातात आणि त्यांचं वाक्य असतं की आम्हाला मंत्रिपदे इतके मिळणार, इतके घेणार, आणि ते घेतात. अगदी तसं आम्ही सत्ता दिलेली आहे लोकांनी, आपला त्यात प्रचंड मोठा खारीचा वाटा आहे आणि आपलं सरकार आहे आणि आपल्या सरकाराकडून प्रचलित प्रमाणे टप्पावाढ आणि या सरकारच्या कालावधीमध्ये टप्प्याटप्प्यानं आपण शंभर टक्केला पोचायचंच आहे, हे मिळवायचं आहे. एक नंबर. नंबर दोन, सर्व यंत्रणा चालवणारे दोन हजार पाच नंतर झालेले सर्व शासकीय, निमशासकीय, महसूल असेल, एज्युकेशन असेल, पाटबंधारे असेल, बांधकाम असेल, आरोग्य असेल, सर्व क्षेत्रातले पाणीपुरवठा असतील, सर्व क्षेत्रातले जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनसारखी, कदाचित नाव नवीन देऊ देत, पण जुनी पेन्शन जी आहे ती मिळवायला लागेल आणि मिळवायची. आता जसं की सरकारने आपल्याला सत्ता यायला पाहिजे, हो सत्ता येणं गरजेचं होतं आणि यासाठी पंधराशे रुपये महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. त्याचे एकवीसशे रुपये जाहीर केलेले आहेत, ते एकवीसशे रुपयेसुद्धा आपल्याला मिळवायचे आहेत. तसेच ज्येष्ठ नागरिकांना याचबरोबर लाईट बिल, शेतकऱ्यांचं लाईट बिल कोणत्याही सरकारने आतापर्यंतच्या शेतकऱ्याचे लाईट बिल माफीचा निर्णय घेतला नाही. पूर्वी घेतला होता पण याची अंमलबजावणी झाली नाही. एकमेव सरकाराचे तीन पट्टे असे आहेत की या तिघांनी, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा आणि फडणवीस साहेबांनी लाईट बिल माफ केलं. हे माफ कंटिन्युएशन सातत्याचं राहिलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करा, कोरा कोरा कोरा, शेतकऱ्याचा सात बारा कोरा हे विधान आहे, हे महत्त्वाचे अजेंडा आहे आणि ह्या गोष्टी करायच्या आहेत. थोडक्यात सरकार आपलं आलंय, लोकांचं आलंय, जनतेचं आलंय आणि लोकांनी लोकांसाठी निवडून दिलेलं आहे. हे आपले महत्त्वाचे मुद्दे आहेत. हे महत्त्वाचे मुद्दे आपल्या सरकारकडून आपण पूर्ण करून घ्यायचेच आहेत आणि आपण सर्वांनी मिळून हे पूर्ण करून घेऊ. नंबर एक, शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. ह्या शिक्षणाला प्रचलित प्रमाणे टप्पा शंभर टक्केपर्यंत सगळे पोचलेच पाहिजेत. पेन्शन जुन्यासारखी एकवीसशे रुपये महिला ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थ्यांना भावांसाठी प्रशिक्षण फी, शेतकऱ्याचं लाईट बिल माफ आणि शेतकऱ्यांचा सात बारा कोरा म्हणजे कोरा, हे कामकाज आपल्याला करून घ्यायचे आहे आणि आपण सर्वांनी सर्वांनी याचा पाठपुरावा करून काम करून घ्यायचं आपण घेऊ. धन्यवाद.